जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या विशेष घडामोडी. मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कोल्हापुरात व्हावे याबाबत हालचाली गतिमान झाल्या असून त्या होण्याबाबत शासनाकडून संकेत मिळत आहेत. ऑगस्ट 15च्या दरम्यान सर्किट बेंच सुरू होण्याबाबत अंदाज व्यक्त केला जात आहे. कोल्हापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष VR Patil यांनी मात्र अद्याप शासनाकडून कोणत्याही प्रकारचे नोटिफिकेशन मिळाले नसल्याचे सांगितले. कोल्हापुरात सर्किट बेंच व्हावे या मागणीसाठी गेली 40 वर्ष सरकारचे लक्ष वेधण्यासाठी वकील संघटना उपोषण आंदोलन करीत आहेत. CPR हॉस्पिटलच्या जुन्या न्यायालय परिसरात सर्किट बेंच होणार असल्याचं समजतंय.
कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच स्थापन व्हावं म्हणून गेली 40 वर्ष कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सोलापूर जिल्ह्यातले वकील पाठपुरावा करत आहेत. आत्ता सध्या पण आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा शासन असू दे किंवा उच्च न्यायालय असू दे यांच्याकडे करत आहे. पण अद्याप आमच्याकडं कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती आमच्याकडे प्राप्त झालेली नाही. त्यामुळं जे काही बातम्या आम्ही ऐकतोय त्या आपल्या मीडियामधूनच बातम्या आम्हाला ऐकायला मिळालेल्या लागलेल्या आहेत. वर्तमानपत्रात बातम्या प्रसिद्ध झालेत, कुठं काय काही म्हणजे प्रिंट व्हिडिओ माध्यमांच्या माध्यमातून आम्हाला ऐकायला मिळालेल्या आहेत. म्हणजे ही जी काही चॅनल, डिजिटल चॅनल्स आहेत त्यांच्या माध्यमातून ऐकायला मिळालेल्या आहेत. वस्तुस्थिती अशी आहे की आमच्यापर्यंत कोणतीही बातमी अधिकृतरित्या आलेली नाही, कुठलंही नोटिफिकेशन अजून झालेलं नाही. महाराष्ट्र शासन असो किंवा उच्च न्यायालय असो, या दोन्ही यंत्रणांकडून आमच्याकडे कुठलीही माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली नसल्यामुळं आम्ही त्या बाबतीत आत्ता काही आपल्याला सांगू शकत नाही. जर आमच्याकडे कोणतीही माहिती उपलब्ध झाली तर आम्ही सर्व पत्रकारांना बोलवून त्याबाबत त्वरित माहिती देऊ.